काय केलं हो शिवसेनेने? सत्ता होती, काय केलं? पुढे काय करू शकणार नाही हो. आता तो फिरतोय, मग हे करू ते करू. अरे सत्ता असताना केलं नाही. केंद्रात सत्ता आमची, महाराष्ट्रात सत्ता आमची, आणि हा कसं काय करणार सांगा ना मला. काय थापा मारायची हद आहे हो. तो राहुल गांधी फिरतो आपला भारतभर, हात चालवत दाढी इथपर्यंत फिरतोय. एक जाहीरनामा त्याचा मी वाचला, माझ्याकडे कॉपी आली. हमारी सत्ता आएंगी, हर घर में हम एक लाख अकाउंट पे देंगे. अरे ते कर ना, तुझे पन्नास, आमचे तीनशे तीन शक्य तरी आहे का? तीनशे तीन वर आम्ही चारशे वर जाऊ पाहतोय, तू कुठपर्यंत जाशील तुझी उडी? एक तर वन वन भटकतो ना ऑफिसमध्ये, नाही कुठे बसून विचार पण करत. या माणसाने द्यायचे होतं पासष्ट वर्ष, पासष्ट वर्ष काँग्रेसचं राज्य, काँग्रेसचं राज्य पासष्ट वर्ष, तेव्हा का नाही केलं हो? मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या नावावर सहा हजार रुपये टाकतायत, त्याला खत लागेल, काही लागलं शेतीसाठी तर माहित वर्षाला सहा हजार. महिलांसाठी एवढ्या योजना दिल्या. पण असे उल्लेख केला मला वाटतं या साहेबांनी, ऐंशी कोटी लोकांना कोरोना सुरू झाला तेव्हा उपासमारी सुरू होती, मुलांच्या पोटात अन्न जात नव्हतं, रडत होती मुलं. काँग्रेसने उघडी पाच पन्नास किलो धान्य दिलं. शिवसेनेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता, दहा किलो पाठवले कोणाकडे नाही. मोदी साहेबांनी देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य तेव्हापासून सुरू केलं. आज पुढच्या पाच वर्षही असणार आहे. हे असं मोदी, असं बीजेपी, मोदींनी चोपन्न योजना दिली. भारत देशामध्ये ग्रामीण भागामध्ये महिलांना शौचालयांची मोठी अडचण होती, हा प्रश्न कोणी सोडवला नाही. मोदी साहेबांनी या दहा वर्षात अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय भारतात बांधले. एवढेच काय, नळाने पाणी आठ कोटी घरांना नळाने पाणी द्यायचं काम मोदी साहेबांनी केलं. आता कोणतरी इथे का मागच्या मिटिंगला एक आला, दादा मला घर द्या, मला घर नाही. अशा बेघर ज्यांना घर नाहीये, पावणे चार कोटी लोकांना मोफत घर दिलं, पक्का घर, चटाईचं नाही, पत्र्याचं नाही, पक्का घर दिलं.
किती चौ चोपन्न योजना दिल्या. घरामध्ये आजारी माणूस पडला, पैसे नसतील तर आयुष्यमान भारत ही योजना त्यांनी सुरू केली. पाच लाखापर्यंत मदत केंद्र सरकार देतो. किती लाभार्थी इथे बसलेले असतील या विविध योजना. गॅसची योजना, उज्ज्वला गॅस, किती योजना आणि लाभार्थी किती आहे. एक एका तालुक्यामध्ये चाळीस पन्नास हजार लाभार्थी आहेत. सगळ्यांनी जरी मतदान केलं ना तर चारशे काय पाचशे त्रेचाळीस जागा आमच्या इथे. बांधव मित्र, माझे कार्यकर्ते, तुम्ही सगळे आहात, महिलाही मोठ्या संख्येने आहात. मला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, पण सांगायचं आहे ही निवडणूक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदारकीची पण नाही, ही निवडणूक देशासाठी आहे. देशाची सुरक्षा व्यवस्था भक्कम जर व्हायची असेल तर कोण करू शकतो? आपल्या देशावर कोण वाकड्या नजरेने पाहू नये असं वाटत असेल तर कोण सत्ता अशी राबू शकतो? देशाचं संरक्षण, एकशे चाळीस कोटी लोकांचं जीवनमान उंचावायचं, भारत एक विकसित देश बनवायचा, हे कोण करू शकतं? मोदीच करू शकतात, मोदीच करू शकतात. आणि म्हणून मोदींना परत एकदा सत्तेवर तिसऱ्यांदा आणून त्यांची हॅट्रिक पूर्ण करायची आणि ती हॅट्रिक पूर्ण करून देश, महाराष्ट्र आणि कोकण प्रगतशील बनवायचं आपलं जे मानस आहे त्यासाठी तुम्हाला येणारे पाच सात दिवस काम करावं लागेल. मी सगळीकडे जातोय, कार्यकर्त्यांचं एकच वाक्य आहे सिंधुदुर्गात, दादा शंभर टक्के, दादा तर शंभर टक्के आहे, मताचं काय, हा मताचं काय? आणि मी आज निवडणूक लढवत नाहीये. प्रत्येक वेळा मला माहिती आहे, जो बोलला शंभर टक्के ना तो तिकडे फिरकत पण नाही, बाहेर भलतीकडेच फिरतो, पण विचार नाही. म्हणजे बाकीच्यांपेक्षा पहिला गाडी दरवाजा उघडतात असा व्यक्ती भेटतो. आता ह्याच्यातला कोण भेटला मी सांगणार नाही, सांगणार नाही. आणि मग शंभर असं करू नका प्लीज. मी मला फार अनुभव आहे, जसं कामांचा आहे सगळ्या, मी फार एक अभ्यासक आहे. एक तर चेहऱ्याचा अभ्यास जाणतो, माणसं समोर आली मी ओळखतो, वा कार्यकर्ता किती पक्का, कामात कसा आहे, अमुक कसा आहे, राणे कसे आहे, मी ओळखतो. आणि त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे उरलेले दिवस रत्नागिरीला काय व्हायचे ते हो, पण ऐंशी नव्वद टक्के मतं इथून मिळाली, हे माझे हक्काचे. आणि हे तर मॅडम तुमचं गाव आहे, हा मग ऐंशी कशाला, दहा वाढवतो नव्वद.
दहा वाढवत. आता हक्काने दहा तरी वाढले पाहिजेत ना. तुम्ही उलट उलट उभं सांगायला पाहिजे, नाही दादा ऐंशी नाही शंभर. टाळ्या वाजवणाऱ्यांना पण तेच बंधन आहे. हा, मी पाहत होतो कोण कोण वाजवत, बंद भगिनी मागून वाजवत नाही म्हणजे तुम्ही सुटले नाही असं नाही, मागून सगळे एकूण घ्या. सात तारीख ही आपली निवडणुकीची तारीख. उरलेल्या दिवसांमध्ये मतदारांपर्यंत जिथे मतदान होत नाहीये पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, उरलेले तीस टक्के लोकांकडे जा, त्यांना सांगा आपली भूमिका, मोदी का हवे, बीजेपी का हवे आणि राणे का हवे, राणेमध्ये आणि अन्य उमेदवारांमध्ये काय फरक आहे सांगा. राणेने या जिल्ह्यासाठी राज्यात मुख्यमंत्री म्हणून मंत्री म्हणून केलेलं काम सांगा. सगळ्या खात्यांना मी न्याय दिलाय. आजही मी माझ्या प्रत्येक खात्याबद्दल त्या त्या विभागाचे अधिकारी सांगतायत, माझे निर्णय घेतले. आता यांनी कौलदार गावकरचं एक सांगितलं मला, तोही निर्णय मी घे घ्यायला आलो, काही लोकांनी विरोध केला, काही वकिलांनी, नाही तेही झालं, ओरसची झाली ना, जे मी दिली जमीन ही देत होतो. पण आपल्याकडे काय, चार माणसं मालवणी एक, आपण म्हणतो महिला एकत्र आल्या एकापेक्षा दोन भांडणं होतात, त्याही पुढे चार पुरुष आले का कायदे सांगून होणारं काम बंद. एका तिथे डायलॉग आहे, मी ऐकतोय चौतीस, काम का करूचा नाही, बस काही काम आलं का नाही करूचं, असं नको. आता करूचा म्हणा ना आणि करायला लावा ना, शंभर टक्के बीजेपीला मतदान करायला लावा. तुम्ही सांगाल ते काम करू, सांगाल ते. आता बघा चांगली गोष्ट आहे, तुम्हाला एक मंत्री हवा तर दोन दोन मंत्री आले. सांगा ना, हे पण मंत्री मी पण, आम्ही दोघं एकत्र जर काम काम केलं, हा तुमच्या सावंतवाडीचा या जिल्ह्याचा महाराष्ट्रात किती फरक पडेल हो. पर्यटन जिल्हा झाला बांधवांनो, इथे एवढी गर्दी होईल. आता मालवणला बघा, देवगडला बघा काय गर्दी असते. मायगड मालवणच्या व्यापाऱ्यांचा बिझनेस विचार, खरंच विचार एक दिवशी जाऊन कसा किती वाढलाय. काजू तर राहतच नाही, मग ते इकडे पण होईल, इकडे पण होईल. आता दोडा मार्गला अनेक दोडा मार्ग म्हणजे मोपाच्या बाजूला चार पाच फाईव्ह स्टार सगळे ऑलरेडी जागा घेतल्या. वेंगुर्ल्याला बारा जणांनी जागा, ते नॉर्थ इंडियन आहे, जागा घेतल्या फाईव्ह स्टारसाठी, बाकी सोडा.
हे सगळं आल्यावर आपण बघत राहायची गरज नाही. बँक पैसे देते, एकाला जमत नाही कंपनी करा, चार माणसं, पाच माणसं, पाच तरुण, सहा तरुण करा कोणताही बिझनेस. अहो हॉटेल आले, कारखाने आले, तिथे छोटी मोठी हॉटेल पण लागतील, छोटे छोटे वर्कशॉप लागतील, किती प्रकारचे कारखाने येतील. एक कारखाने मला बाहेरचे नको आहे, मोठ्या कंपन्या समजू शकतो पाचशे हजार नोकऱ्या देणार आहे, पण दहा बारा पंधरा वीस नोकऱ्या देणारे स्थानिक कारखानदार असायला पाहिजे. आणि तो प्रत्येक आज बघा आंबे, आज बघा आंबे डायरेक्ट लंडनला जातात, अमेरिकेत जातात, अरब कंट्रीत जातात, आपली मुलं पाठवतात. मालवण देवगडची मुलं पाठवतात, आपले कार्यकर्ते पाठवतात. मासे आपल्या जिल्ह्यातून पहिले क्रॉफर्डला जायचे, तिथे विकायचे. आता डायरेक्ट मासे युरोपमध्ये जातात, चायनामध्ये जातात बोटीने आपल्या जिल्ह्यातून. त्यात मी पण एक एक्सपोर्टर आहे. मी का सांगतोय, या धंद्याकडे वळा हो तुम्ही, कर प्रयत्न करा. नोकरीमध्ये काय दहा हजार, पंधरा, वीस हजार काय येतं, वीस पंचवीस हजार. रिलायन्स सारखी कंपनी एम बी ए झाल्या मुलाला वीस हजार रुपये देते फक्त एम बी ए ला. काय पगार आहे इंजिनियर पंधरा हजार. मग इंजिनियर व्हायचं पंधरा वीस हजार पगार मिळत असेल, काय होतं? पाच माणसाचं कुटुंब चालेल का? मग आपण उद्योजक बनावं. उद्योजक बनायला लागणारं कर्ज, लागणारे इक्विपमेंट म्हणजे मशिनरी, मार्केटिंगला पैसे आणि एक्सपोर्टला सगळं सरकार, केंद्र सरकार देतं, माझं डिपार्टमेंट देतं. आहे माझ्या गाड्या, मी नऊ पन्नास मला माहिती आहे, म्हणून मी घड्याळ असं बघ. आणि म्हणून बांधवानो, तरुणांनी नुसती भाषणं ऐकू, प्रयत्नशील व्हा. आज तुम्ही मालवणमध्ये जा, कुडाळमध्ये जा आणि तुम्ही त्याचप्रमाणे देवगडला जा. तिथला तरुण वर्ग व्यावसायिक आहे, व्यावसायिक कार्य करण्याची मिटिंग घेतो. सावंतवाडीच्या गाड्या मोजल्या नाही, पण देवगड, मालवण, कणकवली, माल मालवण, देवगड, कणकवली या तीन चार तालुक्याच्या गाड्या तीनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त असतात फोर व्हीलर. कारण व्यवसाय, चला तुम्ही पण व्यवसाय करा. लोकसभा निवडणुका, विधानसभा, जिल्हा येत राहतील, पण त्याचबरोबर आपला विकास त्याच गतीने व्हायला पाहिजे. तुम्हाला आणि तुमच्या या भागाला न्याय देणारा आपल्याला खासदार पाहिजे. तो कोणाची क्षमता आहे, कोणाला अभ्यास आहे, कोण देऊ शकतो, तुम्हाला जा तुम्ही जाणून घ्या आणि तुमच्या आजूबाजूच्या मतदारांना सांगा. आणि या वेळेला मला सावंतवाडीतून मी माननीय दीपक केसरकरला सोडणार नाही. ऐंशी नव्वद वगैरे मी ऐकणार नाही. आणि मॅडम तर आहेतच. हा, त्यांना वाटलं केसरकर नाव घेतलं म्हणजे आपण वाचलो, असं नाहीये. तर बांधवांनो, भगिनीनो आणि माझे मित्र, तुम्ही मला मताधिक्य द्या. तुमचं जे काय काम असेल मी करेन. काम कसं करावं काय माझ्यावर सोडा. मी सरकारच्या अधिकारावर डिपेंड नसतो. माझं सरकारच्या अधिकाऱ्याने एकच शब्द सांगतो मी, कोणी नवीन I A S officer आला, कर्टसी कॉल दिला, सर मैं अमुक अमुक आज से मेरा posting, yes wish all the best, काम चालू करो. तो उठला का मी सांग, सुनो सुनो, मुझे ना सुनने की आदत नहीं है. हा, जे आहे येस म्हणून माझ्यासमोर ये, आपलं काम करण्याचं आहे. तुम्ही कुठे असाल ना तर कामाचा स्वतः रिझल्ट द्यायला चालू करा, पण माझा सात तारीखचा रिझल्ट तुम्ही ठरवा. सात तारीखचा रिझल्ट तुम्ही ठरवा. सात तारीखला तुम्ही न चुकता ते कृपया नको रे बाबा, ये का सावंत मागे. आणि म्हणून माझी विनंती आहे की सात तारीखच्या आदल्या दिवशी सगळ्यांना सांगा, सात जरा ऊन आहे पण लवकर जाऊन मतदान करा. मध्ये एक दोन तास ऊन वाढलं तर थांबा आणि परत तीन चार पाच शेवटपर्यंत मताधिक्य पूर्ण करा. मताचा उच्चांक काही जण मला सांग गेलो का सांगतात सचिव, आमच्याकडे पन्नास टक्के. का पन्नास? पन्नास कोणाला सोडले? मतदान शंभर टक्के का नाही? जागृत जर लोक असतील, हा मृत असतील सोडा, जागृत जर मतदार असतील ना तो मतदान करेल देशासाठी, समाजासाठी, आपल्यासाठी आणि कुटुंबासाठी मत करणार. सरकार कोण चालवतं? या सगळ्या सुविधा कोण देतं? अन्न पुरवठा कोण करतं? शुद्ध हवा पाहिजे, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, हे कोण पुरवठं? सरकार. मग सरकार आपल्याला कसं हवं हे निवडायचं असेल तर शंभर टक्के मतदान तुम्ही कराल अशी अपेक्षा करतोय. परत मी एकदा येईन, भाषणासाठी नाही, फिरायला येईन, कसं काम करता पाहायला, वेळी अवेळी मानायला वेळ अवेळी तुम्ही त्यासाठी कार्यरत असाल अपेक्षा करतो. मोठ्या संख्येने आलात सावंतवाडीतून, त्यामुळे तुम्हा सर्वांना.